मी आज तुम्हाला केळ्यांपासून कसं आईस्क्रीम बनवतात ते दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी ही मीडियम केळी घेतली आहेत वेलची. तुम्हाला 3 केळी घेतली आहेत. जर तुम्हाला जास्त घ्यायची असले तर तुम्ही जास्त घेऊ शकता. मी 3च केळी घेतलेली आहेत. याचं मी आता साली काढून घेणार आणि फोडी करून दाखवणार आहे. हे आईस्क्रीम बनवायला खूप सोपं असतं. लहान मुलंसुद्धा बघून बघून बनवू शकतात हे आईस्क्रीम. आणि हे आता बघा, मी ही केळी अशी कापून अशी हे करून घेतलेली आहेत कापून. हे बघा, तुम्ही बघू शकता, सगळी अशी कापून घेतलेली. ही आता कापलेली केळी आहेत ना फोडी, त्या पॅक बंद पिशवीमध्ये ठेवायची आहेत. जीप म्हणजे पूर्ण पॅक करून ठेवतात ना, तशी पॅक करून फ्रीजमध्ये 3 तास ठेवायची आहेत आपल्याला. ही बघा, या 3 तास झालेली आहेत ही केळी ठेवलेली होती ती. आता ही मी उघडून मिक्सरला लावणार आहे. हे बघा, एकदम घट्ट झालेली आहेत. या बघा, या फोडी आता मी मिक्सरला म्हणजे अगोदर मी याच्यामध्ये मध टाकणार आहे 1 चमचा. हे बघा, 1 चमचा मी मध टाकला आहे. याच्यामध्ये मी थोडी वेलची पूड टाकते. हे आता आपल्याला मिश्रण मिक्सरमध्ये लावून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा, मी झाकण लावते. हे बघा, मिश्रण चांगलं झालेलं आहे. हे बघा, बारीक एकदम. आणि हे आता ना मी डब्यामध्ये काढून घेते. आणि हे डब्यामध्ये काढून घेऊन आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. फ्रीझरमध्ये जवळजवळ 1.5 ते 2 तास तरी ठेवावं लागेल. हे बघा, छानपैकी झालेलं आहे. हे बघा, हे मिश्रण मी सगळं काढून घेतलं आहे. मी त्याला घट्ट झाकण लावून फ्रीझरमध्ये 1.5 ते 2 तास ठेवणार आहे. घट्ट झाकण लावून ठेवलेलं आहे बघा. आता मी फ्रीझरमध्ये 1.5 ते 2 तास ठेवणार आहे. हे बघा, केळ्याचं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. बघा, एकदम घट्ट झालेलं आहे, छानपैकी झालं आहे बघा. मी याच्यामध्ये आता चॉकलेट टाकते याच्यावर आहे. हे बघा, याच्यावर मी आता हे गुलाब सरबत टाकते आहे. हे बघा.